तेरा वर्ष तुला फळं आणायला लावली, पण एकदा तरी लक्ष्मणा खाल्लोस का? का खातोस म्हणून सध्या विचारलं नाही म्हणून तू रुसलास का? आता युद्ध करता करता कटाळा आला म्हणून मला सोडून जातोस का? असे देव बोलू लागले.
इंद्रजिता सारी कारण योद्धा रणी श्रमलाशी तू करिता द्वंद्वा, की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
मानिले इंद्रजिता सारख्याला म्हणजे तू मारलं. एवढा इंद्रजित भयानक होता महाराज, कोणा त्यानंच मरणारा नव्हता. त्याला पण होता, पण बायको असून ब्रह्मचारी, चौदा वर्षाचा उपवासी निरंकार, आणि अशा त्या हातानं मरण होतं. हे बघा, हे लक्ष्मी म्हणजे कोण कोणासाठी उपाशी राहते? ह्या इंद्रजिताला मारण्यासाठी लक्ष्मण उपाशी राहावं लागलं. एक कारण त्याच्यासाठी तू सोडून चालास का? काम सीता म्हणले तुला वाकडे तिकडे शब्द बोलली, तुझ्या मनाला लागलं म्हणून सोडून चालास का? कशामुळे चालास?
लक्ष्मणा ये रे ये रे परतोनी मज भेदी दे रे, मजवरी रुसलाशी रुसलाशी कारे दोघे वनीचे सांगाती.
हा ते अरे लक्ष्मणा ये रे ये रे मदवरी का रुसलासी. आणि काय म्हणले आपल्या दोघा संगता संगतीला कोणी नाही, आणि संगतीला एकमेकाच्या संगतीनं आपण इतर आलो, आणि आता तू सोडून चालास, मग मी कसं जगायचं कसं राहत, असे देव बोलू लागले.
तुझ विन तुझ विन न घे जीवन सर्वता न सेवी अन्न, न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांडीन.
हा दिना तुझ्या वाचून म्हणले मी पाणी घेणार नाही, अन्न पिणार नाही, त्याग करील म्हणले त्याग. आणि गावाकडं तर म्हणले अयोध्येकडे अजिबातच जाणार नाही, काय तोंड घेऊन जाऊ सांग की. आधीच म्हणले ते रावणानं पत्नी नेली त्याचं दुःख व्हायलं, आणि तू बी म्हणली इथं पडास त्याचं दुःख व्हायलं, तसंच जातं का म्हणले वापस मी जाणार नाही, असे देव बोलू लागले.
सीता लगे मज सर्वथा काय तोंड दाऊ काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता बंधू सर्वता अंतरला.
अंतरला सीता तर नाही म्हणले जवळ, आणि काय काय उत्तर द्यावा म्हणले तू बी अंतरल्यावर. तीन माया विचारताल रामा सीता कुठं आहे, सुमित्रा विचारील लक्ष्मण कुठं आहे, काय सांगू म्हणले ह्या तोंडानं काय सांगू.
मला काही कळना झालंय. असे देव विलाप करू लागले, शोक करू लागलेले आहेत.
शत्रुघ्न मज पुसेल जेव्हा, काय निमुख दाऊ तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीवा कांत.
तेव्हा कांत शत्रुघ्न विचारेल, दादा तुमच्या संग वहिनी आणि भाऊ आलती गेलते, तुम्ही कुठं सोडून आलात, तुम्ही एकटे कस काय वापस आलात, काय उत्तर देऊ? हे माझ्या जीवाला आता म्हणजे आघात झाले, मलाच जीव द्यावा वाटायला. गावाकडे काय जावं वाटतं नाव दे काय, कशामुळे जावं, मग काय बोलू लागले
म्हणून घातली लोळणी, अंग टाकिले धरणी, लक्ष्मणे मोकलिले रणी, कोण शिराणी जिन्याची.
म्हणून महाराज धरणीवर अंग टाकलं, लोळणी घेऊ लागलेली भावासाठी. भाव अंतरल्यावर म्हणजे काही नसतंय खरं, म्हणजे आता आपलं जगण्यातच मजा नाही काही. आणि काय करा म्हणजे भाव अंतरल्यावर रावणाला जरी मारलं तरी काय उपयोग आहे, म्हणजे काहीच उपयोग नाही. काय झालं मग?
वक्षस्थळ पिटी हाते, डोई पिटी धरणी ते, विकळ जाता सर्व सामर्थ्ये, सुषेणे ते ते धरियले.
देवानं तन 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 छातीत हाणून घेतलं. काय मया बरी येळ आली नाही. देव म्हणली, देव महाभाऊ अंतरला, देव धन धन डोसका हाणून घेऊ लागले जमिनीवर आणि छातीतही बदलून घेऊ लागले. आता सुसेनाने विचार केला, म्हणजे बाप्पा आधीच आघात झाले आणि हे दुसरं होऊन बसल्या म्हणजे आपल्या तर सुधरतच नाही काही, म्हणून धरलं. अरे थांब म्हणजे गडबड करू नको, काहीतरी शोध लावूत.
महामेरू कडाडिता, की धैर्याचा स्तंभ पडता, की तारू समुद्री बुडता, झाला राखता सुषेण.
महाराज म्हणले मोठा खंबा पडाव त्याला धरलं, मोठं घर पडावं त्याला धरलं, मोठा म्हणजे असा धैर्याचा धीरे सोड होत ना देवानं, देवानं सगळं सोडून दिलं तर काहीच उपयोग नाही म्हणजे जगण्यामध्ये. तसा म्हणजे सुसेन महाराजांना सावरला. काय झालं?
मरतया अमृतपान, की दुष्काळ दुष्काळिया मिष्टान्न, की आवर्षणी वर्षे धन, तेवी वचन सुषेणाचे.
ते मिष्टान्न म्हणले कोणाला दे जाव, ज्याला जेवायचंय ना, ज्याला भूक लागली त्याला दे जाव. अमृत कोणाला पाच जाव, ज्याला प्यायचंय त्याला पाच जाव. का जेवण आलेला म्हण जाव जेवा अजून कसं जेवल ते? ज्याला गरज आहे त्या गोष्टीची तिथं गेलं पाहिजे.
ज्याला ज्याची गरज आहे. आता रामाला कोणाची गरज होती? देवाला भावाची. आणि भावाला वाचण्यासाठी कोणाला गरज, कोणाची गरज होती? सुसेन वैद्याची. आता सुसेन वैद्य सांगू राहिले, देवा थांब म्हणले जरासं, गडबड करू नको बापू, बकल रात्र बाकी अजून काहीतरी शोध लावता, कोणाच तरी काही कुठं काय मिळत का बघता. मग
एके स्वामी रघुनंदन तू सर्वदा पै सावधान, बंधू वैकल्य वासना जान झनी मना धरितोसी.
आलेले वाचक सूचक नवीन आले महाराज लोक, त्यांनी नाव नोंदणी इथं करायची. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
याच्या पुढील वाचक सत्यभामा बाई कोटलवार ह्या राहतील व सूचक म्हणून बाजीराव मामा ताडक तामकळसकर हे राहतील.
एकोणतीस आहे चालू आहे.
झालेली सेवा इथं समाप्त. जशी जमली तशी हनुमंतरायाच्या चरणी समर्पण.
तीन बायाची सेवा दिली तुम्हाला, तीन बाया.
आनंद वाटू लागला ना घ्यायला, आणखी एक दोन तास घेऊ शकले असते. आहेत मेंबर एकोणतीस एकोणतीस
तीस आहे का?
एकोणतीस
स्टॉप केलं नाही मध्ये.
हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नाथ भगवान की.
एकोणतीस पासून चालू. हा
हो.
श्री गणेशाय नमः. एके स्वामी रघुनंदन तू सर्वदा पै सावधान, बंधू वैकल्प्य वासना जान जनी मना धरितोषी.
असो गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनी पुत्र अंजनी पुत्र हनुमंतराय नाथराय कथेला सुरुवात. असो ऐक म्हणले आता सुसेन राजभाऊ ते म्हणले रामप्रभू लावून लागले. ऐक म्हणले महाराज उगत उगत म्हणले बंधूला काही झालं नाही म्हणले आपल्या लक्ष्मणाला. ऐक म्हणले उगा उगा मनामध्ये का धरतो असे म्हणले रामप्रभूला कोण सुसेन बोलू लागले.
उभा राहुनी चमुखासी चिंतेचे बाण हृदय घेसी, तेने अत्यंत दुखी होशी, ऐसे मानसी न धरावे.
हो. न धरावे. ऐक म्हणले उगाच उगाच म्हणले महाराज उभा राहून या मनामध्ये धरतो. हा वाचता म्हणले मनामध्ये काही देऊ नका देवा म्हणले कोणाला लक्ष्मणाबद्दल असे म्हणून आता तुम्ही काही ध्यानात आणू नका असे सुसेन राज बोलू लागले.
नाही पंचत्व पावला, नाही याचा प्राण गेला, जीवन श्रेयने असे भरला, नाही निमाला सर्वथा.
हो प्राण गेला. ऐक म्हणले मी म्हणले आताच्या डॉक्टर नाही, आपल्यालाच म्हणजे दवाखान्यात गेले की आपल्यालाच डॉक्टर साहेब विचारतात, डिग्र्या काढलेल्या असतात. मग आता पहिले जुने माणसं म्हणले महाराज औषध म्हणले काय खानगी देऊन म्हणले महाराज असा म्हणले ऐक म्हणले मी म्हणले डॉक्टर आहे म्हणले याचा प्राण गेला नाही, याला काही जीवन जीवन शे भरला नाही, मला म्हणले मरणाचे चिन्ह करतात. असं सुसेन म्हणले रामप्रभू ऐकू लागले, सुसेन बोलू लागले.
निशीर्ण नदीचे याचे वदन, नाही पालटले देह चिन्ह, नाही कळिमा जडली जाण, जीवे लक्ष्मण जिते असे.
चले चिन्ह जितासे असो मी म्हणले महाराज मरणाचे मला म्हणले चिन्ह कळतात म्हणले नाही पाटले याचे चिन्ह टवटवीत नेत्र डोळे म्हणले महाराज सगळं म्हणले याचं म्हणले सावध आहे रामा असा म्हणले महाराज सुसेन बोल लागला रामाला
श्रीरामा पाहे सावधान, सुप्रसन्न याचे वदन, पदपदळासारखे जाण, मुखचिन्ह दिसत आहे.
दिसत आहे. ऐक म्हणले महाराज याचे म्हणले महाराज याचे चिन्हच म्हणण्याचे आवश्यक पाठले नाहीत, टवटवीत म्हणले याचे नेत्र सगळं अंग म्हणले महाराज प्रचंड म्हणले महाराज लक्ष्मण आहे असा म्हणले रामाला सुसे.